राजीव कला महाविद्यालय पाटणबोरी येथे आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्राचे पंतप्रधानाच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन. पाटणबोरीसारख्या ग्रामीण भागात उच्च शिक्षणाचे ज्ञानदान करणाऱ्या राजीव कला महाविद्यालयाला महाराष्ट्र सरकारतर्फे आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र अंतर्गत येणाऱ्या व्यावसायिक अभ्यासक्रमाला मान्यता मिळाली आहे. श्रीमती विद्या शितोळे, सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यवतमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली एकूण जिल्ह्यातील 29 महाविद्यालयात उद्घाटन कार्यक्रम संपन्न झाला. तसेच त्यांनी दिलेल्या कार्यादेशानुसार राजीव कला वाणिज्य महाविद्यालय पाटणबोरी येथे प्रशिक्षण घेण्यात येणार आहे. भारताचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते ऑनलाईन शुभारंभ करण्यात आला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना पारंपरिक शिक्षणासोबत व्यावसायिक शिक्षण घेता यावे व विद्यार्थी उद्योगी स्वावलंबी बनावा हा त्यामागचा उद्देश आहे. सदर कार्यक्रमाला श्री राजू मोहिजे, प्राचार्य, राजीव कला महाविद्यालय पाटणबोरी, श्री देवानंद येरखडे, मुख्याध्यापक, श्री शिवछत्रपती विद्यालय पाटणबोरी, श्री रवींद्र कटकोजवार, प्राचार्य, स्वर्गीय राजारामजी बोडगेवार कनिष्ठ विज्ञान महाविद्यालय पाटणबोरी, सरपंच नीता उपरवार, उपसरपंच कपिल दरवरे, सदस्य सौ रेखा मोहिजे, चंद्रकांत बुर्रेवार सर, उदय उपरवार सर, इरपनवार सर, शहाकार सर, बावणे सर, पवार सर, सर्व पत्रकार मंडळी, गावातील प्रतिष्ठित नागरिक व गावातील सर्व माध्यमिक शाळेचे, महाविद्यालयाचे विद्यार्थी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी बजरंग सिडाम व बजरंग कनाके यांनी अथक परिश्रम घेतले. रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आत्ताच News yuva Vahiniला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.